नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि या प्लॉटला 70 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे. आज या 70 दिवसाच्या प्लॉटमध्ये बघूया आजच्या व्हिडिओमध्ये की माझ्या हरभऱ्याला सिरीज किती आहे. मला कमेंट आली शेतकरी मित्रांनो, आपल्याच मित्रांनी कमेंट केली शेतकरी मित्रांनी की तुमच्या एका फांदीला घाटी किती आहे आणि फुलं किती आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघूया शेतकरी मित्रांनो. हे बघा, हा आपला 5 एकराचा प्लॉट आहे आणि जाकी हरभरा आहे या. तर फुल बघा, पहिल्यांदा फुल बघून घ्या शेतकरी मित्रांनो, फुल पण घाटे पण. तर आपण आता हे बघा, ह्या हरभऱ्याला बघा, आता हे जर झाड घेतलं, ह्या हरभऱ्याची हाईट जास्त झालेली आहे, म्हणजे टोंगळ्याच्या जवळ हाईट आहे याची. आणि याला सिरीज बघा एका फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे 11 आणि हे एक 12, अशी 12ची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याच झाडाला दुसरी फांदी बघा, हे वाली बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. म्हणजे मी सांगत होतो शेतकरी मित्रांनो की आपल्या जाकी हरभऱ्याला विजय पण पकडा, तर जर 12 14 15 पर्यंत सिरीज असेल ना तर नक्की 12-13चा एकरी ॲव्हरेज येतो शेतकरी मित्रांनो. आता माझ्या हरभऱ्याची हाईट बघा, टोंगो टोंगो आलेला आहे, अंदरही इथलेच फुल आहे शेतकरी मित्रांनो. अंदर जर गेलं खार जास्त आहे, खार झोमतो शेतकरी मित्रांनो. तर कमी जास्त असू शकते शेतकरी मित्रांनो, मी असं म्हणत नाही का सर्रास बंद वावरातच इथली सिरीज आहे, पण 10 नक्की आहे, 10-12 नक्की आहे, 14-15 पण आहे. आता हे इकडे बघा, हे झाड बघा, आता ह्या फांदीला बघा, हेच फांदी फळफांदी बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 हे 14. पुन्हा मोजू आपण, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, हे 13, हे 14. बघा, 14ची सिरीज आहे. आपण फुल पण पकडलेलं आहे, हे फुल पण घाटेमध्ये रूपांतर होणार. जसे हे 2 झालेले आहे, याला घाटा आलेला आहे, अंदरून घाटा आहे शेतकरी मित्रांनो या 2 फुलाला, आणि हे पण घाट्यामध्ये रूपांतर होणार आहे. तर हे 14ची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. बघा, मी सांगितल्याप्रमाणे आपल्या हरभऱ्याला 14पर्यंत सिरीज लागलेली आहे. तर 8 डायपर्यंत आहे, 8ची सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला. हे बघा, आता हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हे 9, हे 10, 11, हे 12. है 12ची सिरीज 8ची आहे ना, दाखवतो ना मी. हे बघा, आता ह्या फांदीला बघा किती आली आहे, 4-5च आहे. हे 4-5ची आहे, सारखं राहत नाही शेतकरी मित्रांनो. पण आपल्या हरभऱ्याला 10च्या वर सिरीज आहे आणि 8च्या वर, म्हणजे 8पासून सुरुवात होती. अजूनही आपल्या हरभऱ्याला घाटेमध्ये फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये व्हायचं आहे, कारण की फुलाची मात्राच लय आहे. अशी सिरीज आहे शेतकरी मित्रांनो माझ्या हरभऱ्याला. आता इकडे बघूया, हे बघा, आता हे सिरीज बघा ह्या फांदीची, 1, 2, 3, 4, 5, 6 आहे. त्याला फुल वाढ चालूच आहे. अशा पद्धतीनं माझा हरभरा आलेला आहे शेतकरी मित्रांनो. कारण की मला कमेंट येत होती की तुमच्या एका फांदीला किती घाटे आहे, तर आज मी दाखवलं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, ह्या पण हरभरा वाढलेला आहे आपला. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा फुल धरून वाढलेला असेल त्या शेतकऱ्यांच्या हरभरा नक्कीच 10च्या वर घाटे आहे, 12, 13, 14 आहेच शेतकरी मित्रांनो, जर व्यवस्थापन योग्य रीतीने झालेलं असेल तर.
नाहीतर काय होतं शेतकरी मित्रांनो, पाणी आपलं चूक होते, पाणी जास्त होते आणि एल्या जातो, मग काही बुडापासून काही फूल पकडत नाही, शेंड्यावरच 5-6 घाटे राहतात आणि हरभरा तर लय वाढलेला आहे, पण माल कमी राहतो शेतकरी मित्रांनो. कुटार जास्त निघते, माल कमी निघते. पण आपण कसं व्यवस्थापन केलं आहे, फूल सुटायच्या अगोदरच आपण पाणी दिलं आहे, भरपूर पाणी दिलेलं आहे, 4-4 तासाचं शिप, म्हणून त्या कारणानं आज आपली अशी अवस्था आहे शेतकरी मित्रांनो शेतामध्ये. तर बघा मी दाखवलेलं आहे शेतकरी मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आपल्या हरभऱ्याला 6, 8, 10, 12, 14 घाटे आहे. तर ज्या फांदीला 6पर्यंत घाटे आहे ते अजूनही हरभरा वाढूनच राहिला, त्याला पण घाटे येईलच. हे बघा आता आपला हरभरा पूर्ण जे काही फूल आलेला होतं ते पूर्ण घाटेमध्ये रूपांतर होऊन राहिलं. ह्या आपला हरभरा जाकी हरभरा आहे. ह्या 5 एकराचा प्लॉट आहे. या प्लॉटची पेरणी 5 नोव्हेंबरला झालेली होती आणि आज 14 जानेवारी 2024 आजच्या तारखेत 70 दिवस पूर्ण कंप्लीट होते. तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 70-75 दिवस झालेले असतील नक्कीच मालही आहे, घाटी आहे, मालही भरून राहिला, सगळी अवस्था आज हरभऱ्यामध्ये चालू आहे. पण आताही आपल्या हरभऱ्याला माल पूर्ण कव्हर करायचा आहे शेतकरी मित्रांनो. पूर्ण फुलंच फुल दिसत आहे तुम्हाला, बघा हे बघा फुलंच फुल आहे. तर अशा पद्धतीनं आपला चना आलेला आहे शेतकरी मित्रांनो. नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला आवडला का आपला चना, तर करा मग सबस्क्राईब. सबस्क्राईब केलं मला अजून मोटिवेशन मिळतं शेतकरी मित्रांनो, अजून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण सांगत जा काही नवीन, कारण की आपणही एक शेतकरी आहे, एकामेकाचीच माहिती घेऊ तर समोर चालू. तर असा आला आहे आपला शेतकरी मित्रांनो चना. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता. धन्यवाद.